आवडी.
विजय.
बबन दाखल चौरे थोरात. मौजिया नवश्या थोरात. राजेश देवराम महाला. नितीन बाडू मेघा सांबर. आवडी महाला.
डहाणू आणि तलासरी तालुक्यातील वनपट्टाधारकांचं प्रमाणपत्र आपण या ठिकाणी आज वाटप करत आहोत आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी, वनपट्टा वाटप कार्यक्रमाकरिता आपल्या डहाणूचे तहसीलदार साहेब, कोळी साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणचे सर्व अधिकारी, शेतकरी बहिणींनो, भावांनो, खरं म्हणजे 2005-6ला हा वनाधिकार कायदा झाला. आता जवळजवळ 20, किती वर्ष उलटून गेली आपली? 20-21 वर्ष झाली ना, तरीसुद्धा वनपट्ट्यासाठी आपण लढत होतो. त्याच्यामध्ये जे सर्व अधिकारी आहेत यांचा दोष नाही, ते तर कामगार आहेत ना आपल्यासारखेच की नाही? ते आपलं काम करतात, त्यांना पगार मिळतो. तहसीलदार साहेब असो कोणी, सरकार आहे ते आपल्याला द्यायला बघत नाही आपला पट्टा. आणि म्हणून सरकारला थोडं आपल्याला नमवावं लागतं मग, की नाही? आणि आपल्याला माहिती असेल, आपण 19 तारखेला सर्वजण, म्हणजे मीही चाललोय, 60-65 किलोमीटर मी चाललेलो आहे, म्हणजे गाडीत बसलो ना आपण. तर मग आपण गेलो तिथे, मग सरकारला सांगितलं की नाही, तुम्ही आम्हाला हे दिलं पाहिजे, आमचा हक्क आहे, कायदा झालेला आहे, आम्ही वेगळं तर काही मागत नाही ना, कुठे वेगळं मागतो? आमच्या ताब्यात आमची जमीन आहे, ती आम्हाला एका कागदावर उतरवून द्या, बरोबर का, नाव लावून. तर ते तुम्ही सर्वजण आलात, एक चांगलं आंदोलन तुम्ही घेतलं शांततेच्या मार्गाने. सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा आपला एक प्रकारचा अभिमान आहे, कारण की आपण शांततेच्या मार्गाने गेलो ना, म्हणजे आपण कुठे कोणाला गालबोट लागणार नाही अशा प्रकारचं आपलं आंदोलन आपण हक्काने ते केलं आणि सरकारने त्याची त्वरित दखल घेऊन आणि सर्व आपले अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब सर्वच, की त्यांनाही वाटतं की बाबा हे सर्व शेतकरी आहेत, त्यांना ते मिळालं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन आणि आजचा हा आपण या ठिकाणी वनपट्टा प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे. जे काही उर्वरित आहेत ते तिथून आता साहेब बोलून गेले की तुम्हाला तिथून ते मिळतील. एक मुद्दा सांगून जाता जाताना, आता मी जास्त काही वेळ घेणार नाही, पण त्याच्यानंतर मंत्रालयात आमची मिटिंग झाली. मंत्रालयात मंत्री होते, वनमंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, नंतर महसूल मंत्री होते, बावनकुळे साहेब हे होते. त्याच्यासमोर अजून आपण एक मागणी केलेली आहे, ती कोणती की 2005 साल जो कायदा झाला त्यानंतर आपण एक एक फॉर्म भरला आणि फॉर्म भरून तो आपण ग्रामपंचायती तिथे वन समिती असते ना तिकडे आपण दिला. त्याच्यानंतर मग इथे आला, इथून मग तो कलेक्टरला गेला. तर त्याच्यामध्ये आपण मागणी काय केली होती की अंदाजे तुझ्याकडे किती जागा आहे, तर आपण अंदाजे दिली, तेव्हा तर मोजली नव्हती. तर आपण अंदाजे दिली की बाबा माझ्या कब्जात 4 एकर आहे, माझ्या कब्जात 5 एकर आहे. पण मग या फॉरेस्टने फक्त तुम्ही भात लावता तेवढीच जमीन मोजली आणि ते आपल्याला दिली, म्हणजे 2 गुंठे आली, कोणाला 4 गुंठे आली. तर तिथे मंत्रालयात आपल्याला अशी लेखी आता घेतलेली आहे आपण की 2005च्या वेळी जेव्हा कायदा झाला मी फॉर्म भरला होता ती फाईल तुम्ही परत काढा, बरोबर ना, ती फाईल परत काढा ना. 3 एकर मी मागली असेल तर तुम्ही या मोजणी करा ना, 3 एकर बसली तर 3 एकर, नाही तर अडीच बसली तर अडीच, पण आम्ही मागणी केली ती आम्हाला मोजून द्यायचा, असा पुन्हा आपण मुद्दा घेतलेला आहे. तुम्ही असं नका समजू का आपण लढाई जिंकलो, अजून आहे, बरोबर ना. हा, तर भविष्यात सुद्धा आपल्याला थोडंसं मागणी सरकारकडे घेऊन जावं लागेल. हा, तो विषय इथे बोलण्यासारखा नाही, नंतर आपण बोलू आपल्या गावात, बरोबर. पण एक चांगला पुरावा आपल्याकडे आपल्याला मिळाला. एखादी सरकारची योजना असेल तर ती योजना मिळत नाही आपल्याकडे सातबारा नसेल तर तो सुद्धा एक विषय आपल्यासाठी चांगला झाला. कलेक्टर मॅडमनी त्या दिवशी आपल्याशी चांगला चर्चा केली. कलेक्टर मॅडम ही चांगले आहेत, आपल्याला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं का तुम्हाला आम्ही तो ॲग्रीटॅग देऊ का त्याच्यात तुमच्या जो काही योजना मिळतील त्या तुम्हाला घेता येतील. आपण सेपरेट सातबाऱ्याची पण मागणी केलेली आहे. जे फॉरेस्टमध्ये असतात ना 200 150 असे एकच सातबाऱ्यावर, बरोबर ना, सर्वे नंबरमध्ये. तर आपण सरकारला पण सांगितलं का आम्हाला वेगळा सातबारा द्या, तर त्याची पण चर्चा मंत्रालयात झाली. तर आताच्या अधिवेशनमध्ये ते सरकार घेणार आहे चर्चेला आणि मला तुम्ही आमदार म्हणून पाठवलेलं तर माझं पण माझी ड्युटी आहे, मी तो विषय घेईन की नाही. मग येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तसा प्रकारचा सातबारा मिळाला पाहिजे. वरून आदेश आला का तहसीलदार साहेब देतील, त्यांचा काही विषय नाही, पण सरकारने सांगितलं का देऊन टाका, तर ते आपण पुढे करूया. आणि तुम्ही आता खरं म्हणजे या ठिकाणी आला म्हणजे आपला हक्क घेण्यासाठी आला, त्याच्यामुळे तुमचं त्याच्यात मी आभार नाही मानणार, कारण आपला वनपट्टा घ्यायला आपल्याला यायचीच आहे. पण तुम्ही आंदोलनात आहात त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा आभार मानून आणि इथे मी थांबतो. धन्यवाद.